नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीमधील इंग्लिशमधील युनिट वनमधील point one point one poem It's a Small World ही बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आज आपण या पोयममध्ये It's a Small World Laughter म्हणजेच हे छोटं जग आहे ही कविता आज बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या कवितेमध्ये तुम्हाला हे जग कसं आहे, या जगांमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या आशा लपलेल्या आहेत हे सर्व मराठी मिनिंग तुम्हाला सांगणार आहे. It's a small world laughter, a world of tears. Tears म्हणजे अश्रू. It's a world of hopes and a world of fear. Fear म्हणजे भीती. बघा विद्यार्थ्यांनो, जर हे जग हास्याचं आहे तर हे जग अश्रूंचं सुद्धा आहे. हे जग अपेक्षाचं आहे, आशेचं आहे, तर त्याचबरोबर हे जग भीतीचं सुद्धा आहे. There's so much that we share that's time we are we are aware. म्हणजे आपण खूप काही शेअर करतो हे लक्षात ठेवण्याची सुद्धा गरज आपल्याला आलेली आहे. That's a small world after all. It's small world after all. It's a small world after all. It's a small world after all. It's a small world after world. It's a small world म्हणजे हे जे छोटं जग आहे ते शेवटी कसं आहे, एक लहान जग आहे. बघा पुढे काय सांगितलंय, There is just one moon and one golden sun and a smile means friendship to everyone. Though the mountains divide and the ocean are wide, it's a small world after all. काय सांगितलं याच्यामध्ये, फक्त एकच चंद्र आहे आणि एकच सोनेरी सूर्य आहे आणि एक हास्य म्हणजे प्रत्येकासाठी मैत्री आहे. जरी पर्वत वेगळे असले आणि महासागर विस्तीर्ण असले तरीसुद्धा हे जग कसं आहे, एक लहान आहे. It's a small world after all. It's a small world after all. It's a small world after all. It's a small world म्हणजे हे एक छोटं जग आहे, शेवटी ते एक छोटं जग आहे, शेवटी ते एक छोटं जग आहे, शेवटी ते एक छोटं छोटं जग आहे असं आपल्याला कवींनी सांगितलेलं आहे. चित्राद्वारे तुम्हाला पर्वत दाखवलेले आहेत, झाडं आहेत, मुलं खेळत आहेत, एक उंट उंटावर स्वार झालेला मनुष्य दिसतोय, नद्या दिसतायत, चंद्र दिसतोय, तारे दिसतायत. तर अशा पद्धतीने या जगामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत तरीसुद्धा हे जग कसं आहे, स्मॉल आहे असं कवींचं म्हणणं आहे. विद्यार्थ्यांनो, ही कविता तुम्हाला समजली का नाही हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात आपण या कवितेच्या पुढच्या युनिटमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.